पहिल्या भागामध्ये आपण आसनांची पूर्वतयारी पाहिली, म्हणजे थोडक्यात वॉर्मअप. आता आपण आसनांना सुरुवात करूया. <clears throat> सगळ्यात पहिलं आसन घ्यायचं आहे ते ताडासन घ्यायचं आहे, कारण शरीर आपण आसन करीत असताना ताणलं गेलं पाहिजे किंवा शरीर मोकळं झालं पाहिजे, हे फार गरजेचं असतं. दोन्ही पायांमध्ये साधारण अंतर घ्यायचे खांद्यांच्या बरोबर किंवा आपल्याला जेवढं सफिशियंट वाटते तेवढं. हात अशा प्रकारे करायचे आणि वरती घ्यायचे. वरती घेतल्यानंतर आपल्याला पंजांवरती यायचंय पूर्णपणे. परत एकदा सांगतोय, श्वास घेत असताना, आसन करत असताना संपूर्ण श्वास हा पूर्ण झाला पाहिजे. श्वास मोठ्या प्रमाणात घेतला गेला पाहिजे, कारण शरीराच्या सगळ्या भागामध्ये श्वास पसरला गेला पाहिजे. परत एकदा याच्यामुळं मुलांची उंची पण वाढते किंवा पाठीचा जो विकार असेल तो पण पाठीचा पिंजरा ह्याच्याने ताणला जातो.